सगळ्यांना माहीतच आहे की शेवगा आपल्यासाठी किती उपयुक्त आहे ते. सध्या हा मोरिंगा ह्या नावाने चर्चेत आहे. विटामिन आणि कॅल्शियम युक्त बहुगुणी आणि अनेक आजारांवर रामबाण उपाय असलेल्या बहुगुणी शेवग्यांच्या पानाची 2 रेसिपी आज आपण पाहतोय. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. चला तर मग रेसिपी पाहू. तर इथे शेगलाची जुडी घेतली आहे. आता ह्या सीझनमध्ये ही भाजी सहज मिळते. मस्त अशी कोवळी पानं आहेत, ती आता साफ करून घ्यायची आहे. तर ही भाजी खास करून गोकुळाष्टमीला बनवली जाते आणि त्या दिवशी ह्या भाजीची चव विशिष्ट लागते. तर ह्या देठाची फक्त पानं काढून घेतली आहे. ही पानं अगदी सहज निघतात आणि पटकन सुटीसुद्धा होतात. तर ही सगळी साफ करून झाली आहेत. आता ही 3-4 पाण्यातून स्वच्छ धुवून काढायची. ही भाजी चांगली धुवून घेतली आहे, ती एका चाळणीत निथळत ठेवायची. तर ह्या चाळणीवर काढून घेते. अशी पसरून ठेवायची म्हणजे त्याचं पाणी सगळं निघून जाईल. आता ही भाजी 2 तास तरी अशीच गाळत ठेवायची आहे. अशी बाजूला ठेवायची किंवा पेपरवर निथळायला ठेवायची. पेपरवर सुद्धा भाजी चांगली निथळून जाते. तर आता 2 तास झाले आहेत, ह्यातलं पाणी सगळं निघून गेलंय. ही भाजी आता बारीक चिरून घ्यायची आहे. काही लोक ही भाजी चिरत नाहीत, अशीच बनवतात. मी इथे चिरून घेते. ही भाजी चवीला तिखट पण असते आणि गोड सुद्धा असते. दोन्ही पण गुणधर्म ह्यामध्ये आहेत आणि पचायला सुद्धा खूप हलकी असते. पण जेव्हा कधी ही भाजी बाजारात मिळेल तर नक्की आणून बनवावी. तर ही भाजी सगळी कापून झाली आहे. आता आपण भाजी करायला घेऊयात. एका पातेल्यात 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की 7-8 ठेचलेली लसूण परतायची. लसूण चांगली सुगंध येईपर्यंत परतून घेतली की 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे घालायच्या, किती कमी तिखट हवं असेल त्याप्रमाणे घालायच्या. मिरची परतली की एक मोठा कापलेला कांदा घालायचा. कांदा थोडा जास्तच घालायचा, कारण त्या भाजीची चव आणि कांदा दोन्ही मिळून भाजीची चव बॅलन्स होते. कांद्याचा ओलसरपणा निघून गेला की त्यात चिमूटभर हिंग घालायचं. तशी ही भाजी वातनाशक आहे तरीसुद्धा हिंगाने त्याला एक चांगली चव येणार. मग त्यात थोडासा टोमॅटो घालायचा. ही फक्त पाल्याची भाजी करायची तर टोमॅटो घालायची गरज नाही, पण हल्लीच्या मुलांना अशा भाज्या खायला नको म्हणून असं ॲडिशनल घालून भाजी बनवायला लागते. टोमॅटो परतून घेतला की चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ परतल्यावर मी इथे 2 तास भिजवून ठेवलेली मुगाची डाळ घातली आहे. मुगाची डाळ घालायची म्हणून मी इथे टोमॅटो ॲड केला आहे.
आता हे छान परतून घ्यायचं. भाजी थोडी असेल तर अशा डाळी घालून भाजी आपण वाढवू शकतो. आता झाकण लावून 2 मिनिट वाफेवर भाजी शिजू द्यायची आहे. 2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. डाळ भिजवलेली असल्यामुळे ती पटकन शिजते आणि नाही शिजली तर थोडा वेळ अजून वाफवायला द्यायची आहे. आता ह्यात शेगलाचा पाला घालायचा, तो छान मिक्स करून घ्यायचा. अशी डाळ घालून बनवलेली भाजी सुद्धा खूप चांगली लागते. आता यावर झाकण लावून थोडा वेळ भाजी शिजू द्यायची आहे. साधारण मिनिटभराने झाकण काढायचं आणि भाजी पुन्हा ढवळून घ्यायची. आता ह्यात अर्धा चमचा खोबरेल तेल घालायचं. आमच्याकडे खरं म्हणजे ही भाजी खोबरेल तेलात बनवतात, पण आता करत नाही म्हणून असं खोबरेल तेल मी वरून घालते. असं खोबरेल तेल वरून घातल्यावर ह्या भाजीची चव खूप छान लागते. भाजीतलं पाणी आता सुकत आलंय, तर ह्यात ओलं खोबरं घालायचंय. खोबरं घालून छान मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता भाजी एकदम मोकळी आणि सुटसुटीत झाली आहे. आता ही काढून घेऊयात. ही अशी शेगलाच्या पानाची चविष्ट भाजी होते. मुगाच्या डाळीमुळे न आवडणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातात. तुम्ही सुद्धा अशी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता दुसरा प्रकार पाहूयात. त्यासाठी इथे शेवग्याची पानं साफ केलेली, त्यातली जी कवळी कवळी पानं होती ती काढून घेतली होती, ती इथे साफ करायची आहेत. ह्याचे सुद्धा असे देठ काढून घ्यायचे आणि फक्त पानं घ्यायची. पाहिजे तर पानं चिरून घेतली तरी सुद्धा चालतील. तर इथे पातेल्यात पाणी गरम करायचं आहे. इथे 2 पेले पाणी गरम केलंय. पाणी गरम झालं की चवीप्रमाणे मीठ घालायचं. अर्धा चमचा बारीक क्रश केलेली हिरवी मिरची घालायची आणि थोडंसं तूप घालायचं. सर्व मिक्स करून ढवळायचं आहे. आता बारीक शेवग्याची पानं घालायची. पानं बारीक चिरली तरी सुद्धा चालेल. साधारण 2 चमचे ही पानं घेतलेली आहेत. ह्यामध्ये तुम्ही अजून दुसरी कुठलीही पालेभाजी ॲड करू शकता. थोडी कापलेली कोथिंबीर घालायची. इथे 2 चमचे कोथिंबीर घातली आहे. सर्व मिक्स करून गॅस मंद करून जेवढं पाणी आहे तेवढीच तांदळाची पिठी ह्यामध्ये घालायची आहे. 2 पेले तांदळाची पिठी मी इथे घातलेली आहे.
आता मंद गॅस करून पीठ चांगलं भागून घ्यायचं आणि पीठ चांगलं भागलं गेलं की गॅस बंद करून झाकण लावून थोडा वेळ वाफवायला ठेवायचं. साधारण 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून पीठ पुन्हा मिक्स करायचं आणि पीठ पेल्याने चांगलं चेचून घ्यायचं. हाताला पीठ सोसवायला लागलं की चांगलं मळून घ्यायचं. आता छानसर पीठ मळून झालंय, तर आता ह्याचे मध्यम आकाराचे गोळे करून घेऊयात. तर गोळे करून झाले तर पोळपाटावर हे आता लाटून घेऊया. बरेच जण शेगला खायला बघत नाही, त्यांच्यासाठी असं काहीतरी नवीन करावं लागतं. तर आता ह्याची ही भाकरी तयार केली आहे. भाकरी चांगली शेकून घेऊयात. आपण पीठ भागवलं होतं त्यामुळे ह्या भाकऱ्या चांगल्या फुलतात. वर तूप लावायचं. तर ही झालेली भाकरी काढून घेऊयात. जे कोणी भाजी खात नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. ह्यात तुम्ही जिरं वगैरे मसाला घालून वडेसुद्धा बनवू शकता. आता ह्या भाकरीसोबत खायला एक पटकन ठेचा बनवूयात. त्यासाठी गरम तव्यावर कापलेल्या 8 हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या कापूनच घ्यायच्या, नाहीतर त्या भाजताना उडतात. मिरची थोडी भाजली गेली आणि त्याचा ओलसरपणा गेला की मग 1 चमचा तेल घालायचं. तेलावर मिरची चांगली खरपूस भाजायची. नंतर त्यात पाव चमचे जिरं परतायचं. जिरं गरम झालं की मग लसूण परतायची. ही लसूण मोठी असल्यामुळे 8 लसूण घेतले आहेत. छोटा लसूण असेल तर 12 ते 15 लसूण लागतील. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतला की चवीप्रमाणे खडा मीठ घालायचं. खड्या मिठाने ठेच्याची चव तशीच राहते आणि ठेच्याला सुगंध चांगला येतो, त्याची चव बदलत नाही. लसूणमधला ओलसरपणा गेला की मूठभर कोथिंबीर घालायची, ती सुद्धा चांगली परतायची. आता हे सर्व कोरडं व्हायला लागलं की गॅस बंद करून तवा खाली उतरून तव्यावरच दगडाने चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचलं तरी चालेल, नाहीतर मिक्सरमध्ये जाडसर वाटायचं. आता हे जाडसर असं ठेचून झालं की पुन्हा तवा गॅसवर ठेवायचा, पुन्हा हा ठेचा परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा ओलसरपणा निघून जाईल. आता हा ठेचा चांगला कोरडा झालाय, तेव्हा ह्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हे शेंगदाणे खरपूस भाजून घेतले होते आणि त्याचा कूट करून घरी केला होता, त्यातलाच कूट हा मी घातला आहे. ठेचा चांगला कोरडा झालाय, तो काढून घेऊयात.
हा ठेचा बटाटा वड्यासोबत किंवा इतर कुठल्याही भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. आता ह्यावर लिंबाचा रस पिळायचा. लिंबाच्या रसाने ठेचा खाताना त्याचा तिखटपणा जाणवत नाही आणि पचायलाही हलका लागतो. तर हा असा झणझणीत ठेचा तयार आहे. तर आपले शेगलाचे 2 प्रकार झाले आहेत. ही शेगलाची भाजी कुठल्याही भाकरी चपातीसोबत आपण खातोच. तिखट डाळ भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते. खास करून ही शेगलाची भाजी गोकुळाष्टमीला काळ्या वाटाण्याची उसळ, आंबोळी याच्यासोबत बनवली जाते आणि त्या दिवशी त्या भाजीची चव खूप छान लागते. तर हा झणझणीत ठेचा हा सुद्धा जेवणात भाजीला पर्याय म्हणून आपण खातोच. आणि ही भाकरी ही कशासोबतही खाऊ शकतो. ह्या भाकऱ्या चांगल्या सॉफ्ट होतात. ह्या तुम्ही ब्रेकफास्ट म्हणून चहासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा इतर कुठल्याही चटणी किंवा उसळीसोबत खाऊ शकता. शेवग्याची भाजी किंवा इतर कुठल्याही पालेभाज्या घालून जर अशी भाकरी केली तर न खाणाऱ्यांना सुद्धा आपण खायला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने भाज्या मिक्स करून भाकरी किंवा वडे आपण बनवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.